असा कुठलाही गोळ्या घाला आणि हायवे काढा असं कधीही कुणीही स्वप्नात सुद्धा आदेश देणार नाहीत. म्हणजे ऍक्च्युअल मध्ये
तर आम्हाला गोळ्या घालण्याचा आदेश आहे, असा काही आदेश शासनानं काढलेला आहे का?
नाही ना, असं शासन असा स्वतःच्याच लोकांना गोळ्या घालण्याचा आदेश कसा काढल, कोण काढल असं काय. आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी म्हणजे सगळ्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील नेतृत्व आहे. तेव्हा असा कुठलाही गोळ्या घाला आणि हायवे काढा असं कधीही कुणीही स्वप्नात सुद्धा आदेश देणार नाहीत. म्हणजे ऍक्च्युअल मध्ये तो सोडा. आता हे ठीक आहे, आम्ही SP साहेब ती पण माहिती घेतील, पण असलं काही नाही. आज बऱ्यापैकी मगाशी मी म्हटलं तर केळीमेळीच्या ह्याच्यात सभा झाली. सगळ्यांनी आपापल्या जे काही मतदारसंघ आणि जिल्हा आणि Latur शहराच्या दृष्टीनं ज्या गरजेच्या अशा सूचना बऱ्याचशांनी सर्व आमदारांनी, खासदारांनी यांनी केलेल्या आहेत. त्याचा आता आपण पुढच्या ह्याच्यामध्ये जे काही त्या सूचनांचं अंतर्भूत कशा करायच्या हे आपण नियोजन करतोय. तसं बघितलं तर 2025-26चा जो आपला जिल्हा वार्षिक आराखडा होता त्यामध्ये 449 कोटीची आपल्याला मंजुरी होती. त्यातून आपण 357 कोटी या कामांना प्रशासकीय मान्यता दिली. नवीन कामांसाठी कामं पूर्ण झाल्याने त्यांची देयकं अदा करण्यासाठी असे एकूण रुपये 192 कोटी निधी वितरित करण्यात आलेला असून 168 कोटी निधी हा आतापर्यंत खर्च झालेला आहे. इतर निधी जो आहे आपण साधारण 50% निधी झाला आहे. इतर पण निधी थोडा इलेक्शन वगैरे आल्यामुळं राहिला जो होता त्याचा आपण आता प्रमा वगैरे दिला आणि हा सुद्धा निधी ॲक्च्युअलमध्ये खर्च झाला पाहिजे. म्हणजे नुसतं प्रमा दिलात किंवा कागदोपत्री हे राहू नये आणि हे ॲक्च्युअलमध्ये ही कामं सुरू झाली पाहिजेत आणि हा निधी खर्च झाला पाहिजे. कुठेही निधी सरेंडर होऊ नये किंवा जिल्ह्याला जो विकासाला मिळालेला आहे तो कुठेही परत जाऊ नये याची खबरदारी घेण्याच्या सूचना आज मी दिलेल्या आहेत. कलेक्टर मॅडम, CO sir आणि यांचे सर्व जे काही खाते प्रमुख आहेत यांनी त्याच्यावर हे करावी. आणि जर असं कुठं जर म्हणजे शासनाचं काही ठिकाणी जर स्टे वगैरे असला तर आपण तेवढ्यापुरतं थोडं म्हणजे समजून घेऊ, पण इतर ह्याच्यामध्ये जर कुठं निधी अखर्चित राहिला, कामं जर वेळेत हे झाली नाहीत आणि निधी परत जाण्याची वेळ आली तर संबंधित विभाग प्रमुख जे आहेत त्यांच्यावर कार्यवाहीची जी काय असेल ती ॲक्शन ही पुढं घेतली जाईल, ह्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. बाकी या ह्याच्यामध्ये थोडं आपण मागं आपण जी स्कीम योजना एक आपली DPDC केली होती की गाव तिथं स्मशानभूमी, तर काही स्मशान काही गावांच्या इथं अशी परिस्थिती आहे की स्मशानभूमीला जागाच नाही, तर त्यांना सुद्धा आपण आता रिअप्रोप्रिएशनमधनं त्या स्मशानभूमीची जागा खरेदी करण्यासाठी आपण निधी उपलब्ध करून देतोय. मला वाटतं अशी जिल्ह्यातल्या 15 तूर्त 8 प्रस्ताव आपल्याकडं अशा जागेंचे आले, त्याला आपण निधी जो आहे हा आपण उपलब्ध करून देतोय. म्हणजे तिथं स्मशानभूमी उभा करायला कुठलीही अडचण राहणार नाही. त्याचबरोबर त्यांना शेडला वगैरे पण जे लागेल ते पण आपण निधी उपलब्ध करून देतोय. दुसरं म्हणजे मुलींच्या टॉयलेट्स या जिल्ह्यात सगळ्या शाळांमध्ये पूर्ण झाल्या पाहिजेत. आत्ताच्या याच्यामध्ये जिल्हा परिषदनं 30 शाळा अशा हे केल्या, आयडेंटिफाय केल्या की ज्या ठिकाणी मुलींची टॉयलेट्सच नाही आहेत. तर या शाळांना सुद्धा आपण आता मला वाटतं 1.5 कोटी रुपये तिथले टॉयलेट ब्लॉक्स मुलींसाठी स्पेसिफिक उभा करण्यासाठी आपण आता उपलब्ध करून देतोय. अजून पण एखाद्या वेळेस म्हणजे ह्या शाळा अशा आहेत की जिथं टॉयलेट्स मुलींना अवेलेबलच नाही आहेत, पण इथं 30 शाळांमध्ये आता आपण त्याला निधी आत्ताच्या आपल्या रिअप्रोप्रिएशनमधनं उपलब्ध केला आहे. बाकी इतर मग ज्या काही मागण्या आहेत, रस्ते थोडेफार ODR VR वगैरे आहेत, थोडं लाईटच्या बाबतीमध्ये DPला वगैरे, त्याचबरोबर आपलं उदगीरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे भवन जे आहे, मंदिर बौद्ध विहार जे आहे त्या ठिकाणी सुद्धा थोडंफार तिथलं लाईटिंग, तिथल्या काही गोष्टी जे आहे त्याला पण आपण काही निधी हा उपलब्ध करून देतोय. अशा पद्धतीनं आज म्हणजे बऱ्यापैकी हे झालेलं आहे. त्यामुळं आता उद्या आज आपली प्रस्तावित जे आपण हे केलं आहे नवीन वर्षाचं, उद्या त्याच्यावर आता CM साहेबांची बैठक संपूर्ण राज्याची होणार आहे, तर त्याच्यात आम्ही ऑनलाईन सगळे सहभागी होऊच. पण त्या पद्धतीनं आपण साधारण पुढच्या याच्यासाठी आपल्याकडनं 550 कोटीचा आपण हे करतोय, मागणी करतोय आपल्या पुढच्या DPDCच्या ह्याला, म्हणजे वाढीव हे धरून अशा पद्धतीने आहे. तर आता उद्या दुसरं आम्ही नवीन थोडं हे केलंय की आपल्या इथला एअरपोर्ट आणि आपलं रेल्वे स्टेशन जे आहे त्या दोन्ही ह्याला आम्ही उद्या CM साहेबांचा आपण ठराव आता घेतलेलाच आहे. एकतर आपलं एअरपोर्ट जे आहे ते एअरपोर्ट ऑथॉरिटीकडं हँडओव्हर व्हावं, म्हणजे टेक्निकली तिथं कामं होत राहतील. दुसरं एक आम्ही करतोय की DPDCला एक हेड वेगळं एअरपोर्ट आणि रेल्वे स्टेशनसाठी निर्माण करावं, म्हणजे राज्यभरच करावं, नुसतं लातूरसाठी नाही. जिथं जिथं एअरपोर्ट्स छोटे छोटे आहेत त्या ठिकाणी एक हेड तयार करावा असा मी उद्या CM साहेबांना विनंती करणार आहे आणि त्याला एक 10-15 कोटी रुपये दरवर्षी तरतूद असावी. हे मग एअरपोर्टच्या ज्या काही छोट्या मोठ्या दुरुस्त्या असतील किंवा रेल्वे स्टेशनची काही छोटी मोठी कामं असतील ती आपल्याला या निधीतनं आपल्या पातळीवर सुद्धा करता येणं शक्य होणार आहे. किंवा काही यंत्रणा त्यांना लागल्या म्हणजे एअरपोर्ट्सना, रेल्वे स्टेशनना, तर त्या यंत्रणा पण या माध्यमातून जी काय असतील त्या आपल्याला तिथं देता याव्यात. हे टप्प्याटप्प्यानं का होईना आपलं एअरपोर्ट जे आहे ते म्हणजे स्वयंपूर्ण व्हावं, सेफ व्हावं, रेल्वे स्टेशनला सोयी व्हाव्यात. तिथं आता गेटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी पण आपण आत्ताच्या याच्यामध्ये निधी केला की ते गेट, 2 गेट तिथं व्हावेत, त्यामुळे ट्रॅफिक कंजेशन होतं. एअरपोर्टला जाणारा जो थोडा निम्मा रस्ता जो आहे तो काही रस्ता PWD कडे आहे आणि पुढचा रस्ता जिल्हा परिषदकडे आहे. जिल्हा परिषदच्या इथं असणाऱ्या रस्त्याला सुद्धा आपण मला वाटतं एक कोटी का 1.25 कोटीची मागणी आहे त्यांची, एअरपोर्टपर्यंतचा रस्ता पूर्ण, त्याला पण आपण निधी उपलब्ध करून देतोय. असे आहेत. मग बाकीचे डिटेल्स जे आहेत ते आपल्याला प्रेस नोटमध्ये मिळतीलच. आपले काही याच्याबद्दल एक किंवा अन्य काही प्रश्न असेल तर आपण विचारा. नाही, हे शक्तीपीठ हा मुख्यमंत्र्यांनी एक म्हणजे एक फार जसा आपला समृद्धी हायवे झाला तसं एक राज्याच्या दृष्टीनं, काय नुसतं जिल्हा किंवा एक 4-2 जिल्हे नाही तर राज्याच्या दृष्टीनं हा एक फार मोठा प्रकल्प होणार आहे. आणि याच्यामध्ये जे आहे ते आता आचारसंहितेपूर्वी आपण मोजण्या वगैरे चालू केल्यात आणि रेणापूर, लातूर, औसा तालुक्यातून सुमारे 43 किलोमीटर हा रस्ता आपला जो आहे तो जाणार आहे. आणि याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आमची त्यांनी या सगळ्याचं महत्त्व समजून घ्यावं, म्हणजे शेतीच्या बाबतीत, इंडस्ट्रीच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत आणि लातूर जिल्ह्याच्या सगळ्या एकंदरच प्रगतीच्या बाबतीत किंवा इथली काय म्हणायचं इकॉनॉमी वाढण्याच्या दृष्टीनं, म्हणजे अर्थकारण हे होण्याच्या दृष्टीनं हा हायवे फार मोठं काम करणार आहे. याला सहकार्य सगळ्यांनी करावं. शेतकऱ्यांना योग्य पद्धतीनं त्यांच्या जमिनीला जो असणारा मोबदला आहे तो देण्याचं आणि त्यांच्या अपेक्षेप्रमाणे देण्याचं काम हे राज्य सरकार, जिल्हा प्रशासन करत आणि त्याच्यामध्ये कुणीही योग्य मोबदल्यापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून 100% घेऊ. रस्त्याचं काम आहे का?
हो, 6 महिने झाले.
ठीक आहे.
चालेल. मी संबंधित यांना माझ्या अधिकाऱ्यांना सूचना देतो, त्या एक तर त्याच्याकडनं काम एक करून घ्यावं, नाही तर काढून दुसऱ्याला देऊन टाकावं, अशा पद्धतीनं आपण त्याच्या बरं ठीक आहे, आपण ते पण बघूया त्याचं पण.
नाही, आता एअरपोर्ट अथॉरिटी आणि ह्याच्यासाठी तुम्ही काही राज्य पातळीवरच काही निधीची मागणी करणार आहात किंवा एक हेड तयार काहीतरी आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की त्या एअरपोर्टला लागणारं जे तापमान आहे किंवा त्याची जी तापमानाची वातावरणाची माहिती काही प्रयत्न करणार का?
पण ती यंत्रणा कुठल्या तर मुख्य ठिकाणी किंवा महानगरपालिका वगैरे, म्हणजे जिथं लोकांचं थोडं येणं जाणं त्या ठिकाणी आपण ती यंत्रणा मला वाटतं डिजिटल याच्यावरच करायला लागेल बोर्ड, तर डिजिटल याच्यावर आपण ती हे करून आपण करूया. मला वाटतं MIDC ना आता आपण MIDC कडे जरा ते ह्या बाबतीत आम्ही करतो फॉलोअप. आता आपल्याला माहीत आहे, स्वतः CM साहेब महानगरपालिकेच्या इलेक्शनला आले होते, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं तिथनं दोन्ही तिन्ही आणि त्याचबरोबर विलासराव देशमुख मार्ग सुद्धा आपण जो नवीन बाह्यवळण रस्ता काढतोय त्याच्यामध्ये राज्य सरकार आणि नितीन गडकरी साहेबांचं जे डिपार्टमेंट आहे मॉर्थ, या माध्यमातून आपण हे प्रस्ताव आता तयार केलेत. आता सुद्धा त्या बाह्यवळण रस्त्याला एक 8 किलोमीटरचं लँड ॲक्विजिशन करायचं आहे, त्याचं पण आम्ही आता बजेटमध्ये येणार याच्यामध्ये PWDचं जे आहे ते आपण तरतूद जी आहे ती करायला घेतलेली आहे. त्यामुळे दोन्ही तिन्ही याच्यातनं राज्य सरकार स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले की त्याला जे लागेल तो निधी आम्ही देऊ. गडकरी साहेबांनी पण या बाबतीमध्ये अभिमन्यूजी थोडी ती माहिती देतील, कारण त्यांनी ते स्वतः गेले होते गडकरी साहेबांकडं. पण गडकरी साहेबांनी पण त्याचं हे केलेलं आहे की मला वाटतं किती 40 30 किलोमीटर 42 किलोमीटरचं बाह्यवळण रस्त्याचं गडकरी साहेब त्यातला 8 किलोमीटर आपण राज्य सरकारनं हे करून द्यायचे. अशा म्हणजे हे तर 2-3 पर्याय झाले की आता एक आम्ही प्रेझेंटेशन थोड्या दिवसामध्ये सर्व
सर, शहरातलं विचारतो सर आम्ही.
सर शिवाजी महाराज चौक शहरातच आहे आणि विलासराव देशमुख आणि बाह्यवळण रस्ता पण शहरासाठीच काढतोय आपण, त्यामुळं आपण हे शहरातलंच मी सांगतोय, तर बाहेरचं नाही सांगत आपल्याला. त्यामुळे जबरदस्ती सर नाही, शेवटी बघा नाही ना असं काय नाही सर, शेवटी लँड ॲक्विजिशन तर करायला नोटिसा वगैरे देणं हे शेवटी त्याला असणारा मोबदला योग्य पद्धतीनं दिला जाणार आहे. त्याला कोणावरही अन्याय किंवा कोणाची जबरदस्ती करून आम्ही काही करत नाहीये. हां.
नाही, थोडं समजूत आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी, प्रशासन किंवा ह्याच्यामुळे काय फायदा होणार आहे, कसं आहे, जर एक लक्षात आहे की थोडा विरोध प्रत्येकाला असतोच, कुठलंही नवीन हे करायचं म्हटलं. आता उदाहरणार्थ आता आपण जो आता एक्सप्रेसवे आपला काय लातूर कल्याण मुंबई हा काढताना पण विरोध होणारच आहे त्याला कुठं ना कुठं. आता ते थोडं विरोध तर ह्या गोष्टी राहतातच. आता ह्या त्याला थोडं समजूत काढणं, लोकांना त्या रस्त्याचं त्या प्रकल्पाचं महत्त्व पटवून देणं, ह्या गोष्टी जरा करायला लागतील आपल्याला.
रस्ता तुम्ही जाऊन या, आज रस्ता पूर्ण झालेला आहे. ऐका, एक नाही पूर्ण झालेला आहे रस्ता.
काम पूर्ण झालं नाही सर आणखी काहीच.
आता राहिला विषय पुनर्वसनाचा. काय झालेला आहे, शासनाच्या माध्यमातून घरं उपलब्ध करून दिली वरती, पण गावकरी वर यायला तयारच नाहीत, त्यामुळे तसे पडून आहेत घरे. आणि ऐका, ज्या ठिकाणी प्रस्थापित विस्थापित प्रस्थापित झाले, येऊन राहिले, ती जागा मूळ खाजगी आहे, शासकीय जागा नाही आहे.
सर त्यांची.
हा विषय फक्त सारणीचाच नाही, हा विषय किनी नवरेचा पण आहे, हा विषय इथला पण आहे. त्यामुळे दोन्ही विषयामध्ये आणि काही प्रमाणामध्ये आपला वांगजीचा पण विषय, वांगजीमध्ये पण हे तिन्ही गावं खाजगी जागेत हे झालेली आहेत. त्यामुळे त्या काळात त्या आजोबांनी दिलेली कागद काही करून दिले नाही, पैसे घेतले आणि जावारा आहे म्हणले, पण त्याची जागाच उपलब्ध नाही. या विषयावर दांगट समितीचा एक अहवाल आपल्याला आलेला आहे. त्या अहवालावर आपण मी चाललंय, पण खाजगी घ्यायची कशी हा एक प्रश्न पडतुरीत राहतो.
पूर्वी मला वाटतं 10 कोटी रुपये काहीतरी त्याला मंजूर होते, त्याच्यात आपण प्रमा केली आहे आणि काम सुरू केलंय. आता उरलेलं 10 कोटीमध्ये हा काय पुतळा होत नाही, आपण लक्षात घ्या. त्याला अजून एक साधारण 18 ते 20 कोटी रुपये अतिरिक्त निधी लागतोय. त्याचा आपण म्हणजे हे काम सुरू केलं आपण, अतिरिक्त जो निधी लागतोय तो आपण आता राज्य सरकारकडं या बजेटमध्ये आपण त्याची मागणी केली आहे. आणि त्या महानगरपालिकेच्या सभेत सुद्धा CM साहेबांनी घोषणा केली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा अतिरिक्त निधी, शिवराज पाटील साहेबांच्या स्मारकाला निधी, हे दोन्ही स्मारकांचे जे निधी आहे ते राज्य सरकारकडनं दिले जाते.
सर,
आता अशी एक 8 प्रस्ताव 8 गावांचे आलेले आहेत, जिथं जमीन खरेदी करून द्यायचे, त्याला आपण निधी आता DPDCतनंच आपण रिअप्रोप्रिएशनमधनं त्याला निधी पण उपलब्ध केला आहे. अजून पण काही प्रस्ताव येणार आहेत, त्यामुळं साधारण आपण जिथं जमीन नाही आहे, पण स्मशानभूमी त्या गावाला नाही आणि त्याला जमीन पण नाही, तर त्याला ती जमीन खरेदी करण्यासाठी DPDCतनं आपण निधी उपलब्ध करून देतोय. फक्त ते प्रस्ताव आले पूर्ण होऊन की आपल्याकडनं निधी त्यांना मिळेल, म्हणजे शेड वगैरे होईल ते तर चालूच आहे, पण जिथं जमीन नाही त्याला आपण निधी उपलब्ध आता 8 गावांच्या स्मशानभूमींना आपण आत्ताच्या रिअप्रोप्रिएशनमध्ये निधी उपलब्ध करून दिला.
असे गावं समाविष्ट होतील का त्याच्यामध्ये?
हो हो, 100% होतील. आता जेवढे आपल्याकडे 8 प्रस्ताव आले, म्हणजे जिथं नेगोशिएशन होऊन जमिनीची काही किंमत असेल ती ठरवून त्या 8 यांना आपण निधी उपलब्ध करून देतोय, राहिलेल्यांना पण मिळून जाईल.
सर.
त्याला एकतर बघा आता मुलींच्या शौचालयाला आपण प्राधान्य दिले. ती शाळा अशा आहेत की जिथं शौचालय नाहीच आहे, तिथनं मुलींना जायचं असेल तर घरी जायला लागत असेल आणि म्हणजे काय त्यांची कंडिशन असेल हे तुम्ही मी इथं बसून विचारच करू शकत नाही. राहिला विषय, ती शाळेंना तर आपण निधी उपलब्ध करून दिलाय शौचालय उभा करण्यासाठी. दुसरा एक सगळ्या आमदारांचं थोडं म्हणणं पडलं की आपण शौचालय उभा करतो पण त्याचं जे मेंटेनन्स झाला पाहिजे तो होत नाही, कारण तिथं माणसंच नाहीत, म्हणजे शिपाई वगैरे जे काही. तर मग आम्ही थोडं असंही केलं की आपल्याकडनं काही निधी जिल्हा परिषदला याच्यासाठी मेंटेनन्ससाठी या शौचालयांचा, मग मुलींचा असू दे मुलांचा असू दे, ह्याला आपण उपलब्ध करून द्यायचा. आणि मग मी काय म्हणायचं, आउटसोर्सिंग करून ते काम देऊन, किंवा समजा अगदी ग्रामपंचायत असली, ग्रामपंचायतचे शिपाई वगैरे तिथं काम करतात त्यांना तो हे देऊन, असं जे काही दोन्हीपैकी चांगल्या पद्धतीनं होईल तसं आपण त्यांना निधी थोडा आपल्या ह्याच्यातनं अवेलेबल करू, म्हणजे मेंटेनन्स होईल. म्हणजे मग पाणी नाही, स्वच्छ नाही, हे नाही, त्याला अशा पद्धतीनं मेंटेनन्स झालं की या गोष्टी होतील. आणि राहिला विषय शेडचा वगैरे, तर सीओ साहेबांनी थोडं साहेब आपण त्यांना पण मी देतो सूचना की त्यांनी असे शेड जिथं पडायला वगैरे आले त्याचं पण हे करावं, ते पण आपण दुरुस्त करून घेऊ. ठीक आहे, आपण डीनकडनं त्याच्यावर पुढचं आम्ही घेतो, आपण म्हणलंय तसं.
हे फार आवश्यक.
आणि आपल्या इथं ही फॅसिलिटी सुरू करण्यासाठी आपण जे काही लागेल ते मुश्रीफ साहेबांकडचे खातं आहे, तर आपण ते करू. म्हणजे GR प्रमाणे आपल्या इथं ही सोय झाली पाहिजे, ते अतिशय चांगले आहे. आपण त्याप्रमाणे पुढची जी काय असेल ती प्रोसेस करू.
तर आम्हाला गोळ्या घालण्याचा आदेश आहे, असा काही आदेश शासनानं काढलेला आहे का?
नाही नाही, असं शासन असा स्वतःच्याच लोकांना गोळ्या घालण्याचा आदेश कसा काढल, कोण काढल असं काय. आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी म्हणजे सगळ्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील नेतृत्व आहे. तेव्हा असा कुठलाही गोळ्या घाला आणि हायवे काढा असं कधीही कुणीही स्वप्नात सुद्धा आदेश देणार नाहीत, म्हणजे ऍक्च्युअल मध्ये तो सोडा. आता हे ठीक आहे, आम्ही SP साहेब ती पण माहिती घेतील, पण असलं काही नाही, गैरसमज पसरवण्याचे प्रकार आहेत, तेव्हा असं काही हे नाही. SP साहेबांना मी ते SP साहेब त्या PI ची माहिती, PI असं बोललाय नाही बोलला का बोलला याची माहिती SP साहेब घेतील.
माझा प्रश्न दोन्ही मेनार साहेबांना आहे.
नाही, CCTV बसवायचे का आपलं, म्हणजे आपल्या सिक्युरिटीच्या दृष्टीने?
प्रेमीयुगल जी लज्जास्पद करता हे करता.
हा, सिव्हिल हॉस्पिटलचा जो विषय आहे त्याचा आता वर्क ऑर्डरचा प्रस्ताव त्यांच्या याच्याकडे गेलाय, काय म्हणायचं NHMच्याकडं, आणि त्याची वर्क ऑर्डर या आठवड्याभरात होईल. वर्क ऑर्डर झाले की काम चालू होईल. म्हणजे एक महिना जो आहे तो फेब्रुवारी महिना धरायला काय हरकत नाही तुम्हाला. त्यामुळं तो विषय आता राहील. आणि असं पण जर आपल्याला पण माहिती आहे की एवढ्या वर्षाचा प्रलंबित विषय होता, तो आल्यानंतर पालकमंत्री म्हणून आल्या आल्या आपण तो सगळ्यांनी तोच उचलून धरला होता. म्हणजे मी यायच्या आधी पण बातम्या त्याच्याच झाल्या होत्या, पण आता तो आम्ही सगळ्यांनी मार्गी लावला, आता काम पण चालू होते. दुसरं तर आपण एक आता जे काम आपण करतोय हे 100 बेडेडचं करतोय, आपलं आहे 300 बेडेड. एकदा काम सुरू झालं की आपण वाढीवचा प्रस्ताव अजून शासनाकडे देणार आहे. हे आपलं वाढीव जे आहे ते टोटल 300 बेडेड आपलं हॉस्पिटल करण्याचं आपलं या एक 2-3 दिवसात किंवा एक आठवड्यात आता वर्क ऑर्डर्स हे आले की काम सुरू करतो.